हॅलो गाईस, आज माझा रिजल्ट आहे. आज मम्मी आणि मी रिजल्ट बघणार आहे स्कूलमध्ये जाऊन.
हो का?
हा.
आज रिजल्ट लागेल, मग कितवा नंबर येईल?
पहिला.
हो का?
पास होईल.
हो, फेल होणार का पास?
हा फेल आहे, हा फेल आणि हा पास. कशा बोट ठेवणार?
कुठला फेल आणि कुठला पास?
हा फेल, हा पास. हा.
रुद्रचा आज आहे रिजल्ट. मग रुद्र आणि मी चाललोय आता 10 वाजता आहे रिजल्ट रुद्रचा. आता बघू रिजल्ट, रुद्राचा रिजल्ट काय लागतोय. मग सगळ्यांसोबत शेअर करायचा ना आपण रिजल्ट रुद्रूचा, सगळ्यांना दाखवायचा ना. ओके, चला मग आम्ही जाऊन येतो म्हणा स्कूलमध्ये.
चला बाय.
स्कूलमध्ये जाऊन येतो म्हणून.
स्कूलमध्ये जाऊन येतो, बाय, टाटा. उद्या मी. हॅलो फ्रेंड्स, मला मार्क्स 995 मिळले.
घेऊन आलो ना रिझल्ट आपण.
हा.
आणि ते काय हातात?
हे चॉकलेट बघा.
कोणी दिलं?
इथे पाटी श्रेयाच्या मम्मीनी. सत्य केसच नुसते झाले.
काय झाले केस?
केस.
ह.
केस विस्कटले.
जाऊन आला ऋतू?
स्कूल.
स्कूलमध्ये जाऊन आलं आणि ऊन बघा किती आहे, खूप ऊन लागतंय, त्यामुळं घामाघूम झालाय रुद्र. रुद्राचा रिझल्ट घेऊन आलेलो आहे फायनली आम्ही. ओके, आता सगळ्यांना आपला रिझल्ट दाखवूया आपण. ओके, कुठे आहे तुझी फाईल?
मम्मी, मला हे काढून दे.
थांब.
95%.
रुद्राचं हे सर्टिफिकेट किती छान आहे ना?
हे मला गुंडाळून दिलं.
हो. परत हे काय बघू ह्याच्यामध्ये. हे रुद्राचं काय फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन कम्युनिटी हेल्पर्समध्ये फर्स्ट नंबर आलेला ना रुद्रूचा. अजून काय आहे?
कम्युनिटी हेल्पर्स म्हणजे?
हा.
कम्युनिटी हेल्पर्स म्हणजे काय ग?
हा, मग तुझं होतं ना कॉम्पिटिशन ते.
हा?
हा, हे रुद्राचे प्रोग्राममधले फोटो ॲन्युअल फंक्शनचे. इथं रुद्र मस्त असा स्पीच बोलत होता, त्याचे फोटो आहेत.
आणि एवढंच.
हे सगळ्यांना सर्टिफिकेट दिलेले हो ना. आणि ही मेघा टीचर ना, रुद्राच्या क्लास टीचर आहेत. ह्याच्यामध्ये रुद्र कुठे आहे बरं?
हे बघ.
कुठे आहे रे? हा, हे बघा इथे आहे रुद्र.
आम्हाला बाबा कधी असा आम्ही ग्रॅज्युएशन कंप्लीट केल्यानंतर आम्हाला असा ड्रेस भेटायचा आणि असा ड्रेस घालून मग आमचं सर्टिफिकेट देऊन फोटो काढायचे, माहिती आहे. आणि तुम्हाला तर आताच भेटतो ना एवढ्या लवकर. खुश का? आणि आता फायनली रुद्रचा हा रिजल्ट किती भेटलेत रुद्रला?
बघा.
95, 90.33, 95.33.
95. Yes.
Super, congratulation.
Mummy, 35 म्हणजे जास्त 90
95.33.
म्हणजे जास्त झाले.
हो, छान भेटले बाळाला.
मम्मा, हे काय आहे?
व्हेरी गुड पिलू. सगळ्यांना विचार, सगळ्यांना सांग म्हणा माझे मार्क्स कसे वाटले तुम्हाला, कमेंट करून सांगा. इकडे बघून बोलायचं.
माझे मार्क्स कसे वाटले तुम्हाला? नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा.
कमेंट करा.
Bye Bye.
Bye bye.